नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. आवळाई तालुका ATPADI येथील पहिल्यांदाच तृतीयपंथी दिलीप अण्णा हेगडे यांना उपसरपंच पदाचा सन्मान मिळालाय. माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख व आमदार गोपीचंद पडळकर, अमरसिंह देशमुख, अनिल पाटील, भारत पाटील यांच्या नेतृत्वाखाली पहिला तृतीयपंथी उपसरपंच बनण्याचा मान दिलीप हेगडे यांना मिळालाय. तृतीयपंथी यांना उपसरपंचपदी निवड करून आवळाई ग्रामपंचायतीने आदर्श निर्माण केलाय. तृतीयपंथी समाजाबद्दल बोलताना ते म्हणतात, या समाजातील वर्गाला मान सन्मान मिळत नाही, त्यांच्याशी भेदभाव केला जातो. पण आवळाई ग्रामस्थांनी समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे काम सरपंच गजेंद्र पिसे, दिलीप भाऊ बोराडे, जयश्री दादासो शेंडे, प्रियांका समाधान वाघमारे यांनी केले. त्यांचे सर्व स्तरातून स्वागत व कौतुक होते. अनेक ठिकाणी आपण पाहत आहे की तृतीयपंथीयांना मानसन्मान दिला जात नाही, त्यांना तुच्छ लेखलं जातं. त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजाचा वेगळाच असतो. अशा या परिस्थितीमध्ये ग्रामपंचायतने व ग्रामस्थांनी तृतीयपंथीयांना उपसरपंच करून एक आदर्श निर्माण केलाय. Bureau report, seven star news.